सांगलीमध्ये मोर्चा निघालाय, काही महिला आपल्यासोबत आहेत ज्या पडळकरांनी जे वक्तव्य केलं जतमध्ये, त्यानंतर मात्र महाराष्ट्राची कुठेतरी संस्कृती बिघडती काय असं वाटतंय. आज न नवरात्रोत्सव आहे, दुर्गा आहेत आपल्यासोबत, या मोर्चामध्ये सामील होत्या. काय भावना आहे आपली? या
आमच्या वाळवा तालुका आणि महाराष्ट्र ह्या सगळ्याला ज्या साहेबांनी खरं तर प्रगतीचा मार्ग दाखवला, अशा साहेबांनी वीस वर्ष मंत्रिपद भूषवलं, अशा साहेबांच्यावर एवढ्या एवढ्या खालच्या पातळीच्या माणसानं अशा पद्धतीची टीका करणं हे ह्या माणसाला शोभत नाही आणि ह्यांच्या भाजप संस्कृतीला हे शोभत नाही. खरं तर आमच्या संस्कृतीला शोभत नाही म्हणून आम्ही कधीही त्यांच्याबद्दल वाईट बोललो नाही, पण ज्या वेळेला आमच्या नेत्याच्या अस्मितेला धक्का लावला, आमच्या अस्मितेला धक्का लावला तेव्हा आम्ही पेटून उठलो आणि ह्या माणसाच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय आणि माफी मागितल्याशिवाय आणि राजीनामा दिल्याशिवाय आम्ही वाळवा तालुक्याची जनता गप्प बसणार नाही.
कायमच बघितलंय की या पडळकर असलेले असे वक्तव्य करण्यात माहेर आहेत, सांगली जिल्ह्यातून येतात, जत तालुक्याच्या तिकडून ते कायम वर्चस्व ते, पण असं संस्कृतीमध्ये त्यांचे वडील देखील एक शिक्षक आहेत, पेशाने शिक्षक आहेत. मुलाला कुठं शिक्षण दिली नाही किंवा काय अशा त्यांना शिकवले जावं किंवा आणखीन भावना आता व्यक्त होत आहेत, काय भावना आहे आपली याबद्दल?
असं म्हणावं वाटतं की साहेब आता की हे शिक्षक हे शिक्षकांचा मुलगा आहे असं वाटत सुद्धा नाही. शिक्षक घडवतात मुलांना, ह्यांनी काय शिक्षण यांना आपल्या मुलाला दिलं असेल ह्यातनं समजते की ह्यांची संस्कृती काय असेल किंवा हे किंवा यांना त्यांच्या आईवडिलांनी काय शिक्षण दिलं असेल. आज साहेब म्हणजे आमचे देव दैवत आहेत आणि त्यांना स्मरून आम्ही कोणते सकाळी उठलं की आम्ही त्यांना नमस्कार करून आमचा शुभ दिवस जातो. आणि ह्या लोकांनी कुणी पण यावं आणि आमच्या साहेबांना काय पण बोलावं म्हणून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि यातून असं सांगायचं की साहेब आमचं गोरगरिबांचा कैवारी आहेत आणि आजपर्यंत साहेबांनी इतकी इलेक्शन झाली, आमचे साहेब नऊ वेळा मंत्री झाले, पण कुणा विरुद्ध असं साहेबांनी आमच्या अपशब्द कधी काढले नाहीत. आणि नेहमी संयम, कधीही तुम्ही भाषणं माझ्या साहेबांची ऐका, कधीही तिने असं संयम सोडून कुणाविरुद्ध कधी टीका केली नाही. आणि ह्या लोकांनी असा कधी पडळकर कुठला आम्हाला माहीत सुद्धा नाही, आणि त्या लोकांनी कालच्या लोकांनी येऊन आज आमच्या साहेबांना बोलावं हा मोठा निषेध आहे. आणि हा निषेध मोर्चा म्हणून आम्ही आज सगळ्यांनी इथं उपस्थित राहिलोय. आणि ह्याचा धिक्कार असो, धिक्कार असो, या गोपीचंदचा धिक्कार असो. एवढं
खरं तर आपल्या घरातील एखादं लहान मूल असलं ते चुकीचं बोलत असेल तर आई वडील त्यांना सांगतात असं बोलायचं नाहीये. आम्ही त्यांच्या आई वडिलांना नावं ठेवत नाही, शिक्षकांना नावं ठेवत नाहीये, पण हा मनुष्य जे बोलतोय त्याला आम्ही नावं ठेवतोय. आई वडील असं शिकवतील असं आम्हाला म्हणायचं नाही, पण हे जे बोलतोय हे चुकीचं आहे.
कायमच पाहिलं तर मंगळसूत्र चोर असा त्यांचा उल्लेख वारंवार होतोय, सामान्य कार्यकर्ते देखील ते हिणवतात, त्यामुळेच कुठेतरी ते पडळकर अशा वेगवेगळ्या भाषा स्टेटमेंट करतात. नेमकी या स्टेटमेंट मागचे भावना काय,
आम्ही कधीच कुणाच्या नादाला लागत नाही. मंगळसूत्र चोर वगैरे आम्हाला
असल्याशिवाय कोण म्हणणार नाही, मंगळसूत्र चोर असल्याशिवाय कोण म्हणणार नाही, उगीच म्हणत नाही कोण, कुणाला माहित नाही अशातला भाग नाही, सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की मंगळसूत्र चोर आहे का नाही.
काय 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 झालं होतं पण नेमकं
पहिल्यांदा काय झालं नव्हतं असं नव्हतं. सुरुवातीपासून आपण बघतोय की पडळकर जे आहेत ते प्रत्येक वेळी साहेबांच्या वरती वारंवार त्याच्या कुटुंबावरती कॉकटेल कुटुंब किंवा बाकीचे जे ऐकण्याजोगी नाहीत अशी वक्तव्यही साहेबांच्याबद्दल, साहेबांच्या कुटुंबाबद्दल बोलत असतात. खरंच आपल्याला जर मोठंच व्हायचं असेल तर स्वतःच्या कामातून मोठं व्हावं, स्वतःचं कर्तृत्व त्यातून सिद्ध व्हावं. एखाद्या मोठ्या नेत्यावरती जर तुम्ही टीका करून स्वतःला मोठं करायचं असं जर तुमच्या डोक्यात असेल तर हे फार चुकीचं आहे असं मला पडळकर साहेबांना म्हणायचं आहे. तुम्ही स्वतःचं काम करून स्वतःच्या जनतेला दाखवून द्या की तुम्ही किती मोठं आहे. आमच्या दैवतावरती तुम्ही टीका करून तुम्ही स्वतः मोठे होऊ नका आणि तुम्ही जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही असं मी तुम्हाला ठणकावून सांगते.
माफी माफी माग मागितली की यात प्रकरण मिटणार आहे?
नाही, माफी मागणं म्हणजेच ह्याचा शेवट नाही. तर आमचं असं मत आहे की त्यांनी आमदारकी पदाचा राजीनामा द्यावा, जाहीर माफी तर मागितलीच पाहिजे. दुसरा मुद्दा कसं आहे, प्रत्येक वेळेला उठून साहेबांच्यावर काहीतरी बोलायचं, प्रत्येक वेळेला बरळायचं, हे आम्ही आता खपवून घेणार नाही. कारण हे बऱ्याच वेळा झालंय, वारंवार झालेलं आहे. कारण आज आमचे राजाराम बापूंच्यावर आज त्यांनी टीका केली. राजाराम बापू म्हणजे खरोखर साहेबांचं तर नाही, पूर्ण महाराष्ट्र राज्याचं दैवत आहे. राजाराम बापूंनी मंत्रिपद भोगलेले आहेत, महाराष्ट्र राज्य सांभाळलंय, त्याच वारसाचा हक्क चालवत आदरणीय Jayant patil साहेबांनी देखील हा वारसा हक्क चालवलाय. आज तागायत आमच्या साहेबांनी कधीच कोणत्याही व्यक्तीवर टीकास्त्र कधी असं गलिच्छ भाषेत केलेलं नाही. तर आणि साहेबांनी सुद्धा आम्हाला कधी कार्यकर्त्यांना असं कधी कुणाला बोलावं अशी कधी आम्हाला शिकवण दिली नाही. परंतु आज जर त्यांच्या कुटुंबावर जर काही अन्यायकारक जर बोललं जात असेल तर साहेबांचे कार्यकर्ते आम्ही गप्प बसणार नाही. तर या गोष्टीला गोपीचंद पडळकरांचा आणि त्यांच्या बोललेल्या वक्तव्याचा मी धिक्कार करते.
या महिला आहेत, या धिक्कार करतायत, gopichand padlkar यांच्या बाबतीत निषेध व्यक्त करतायत. काय भावना आहे आजच्या मोर्चाबाबत?
आजच्या मोर्चात gopichand padlkar फारच चुकीच्या पद्धतीने बोललेले आहेत. आमचे साहेब म्हणले संयमी व्यक्तिमत्व आहे, असं वाळवा तालुक्याला जे संयमी व्यक्तिमत्व म्हणजे आमचं खूप आधारस्तंभ आहे आणि त्यांनी हे चुकीचं बोललेलं आहे. आम्ही महिला त्याचा धिक्कार करतोय. त्यांनी राजीनामा द्यावा आणि आमच्या साहेबांची माफी मागावी.
कुठेतरी आपण पाहिलं तर महाराष्ट्राची संस्कृती आता ही अशा बोलण्यामागं सांभाळावी लागेल किंवा नेते मंडळींनी कोणती संयम बाळगायला पाहिजे बोलताना वगैरे.
Jayant patil साहेब संयमाचा महामेरू आहेत. आज सगळी जनता रस्त्यावर उतरली आहे का तर आमच्या साहेबांनी काही न करता संस्कृती जपली. आज संस्कृती मेळाव्याचा उद्देश याचा राजीनामा तर झालाच पाहिजे, पण त्याच्या तोंडाला काळिंबा फासला पाहिजे. दसऱ्या दिवशी या गोप्याचं गोप्याचं जे राक्षस राक्षसी तोंड आहे हे तोंड त्याचं जाळलं गेलं पाहिजे. या सगळ्या आमच्या माता भगिनींचा, आमच्या Jayant patil साहेबांसाठी, राजाराम बापूंसाठी, हे सगळं आमच्या माता भगिनींचा आपल्या देवाभाऊंना मागणं आहे की तुम्ही आजच्या आज याचा निकाल लावलाच पाहिजे, आजच्या आज निकाल लावलाच पाहिजे. आणि संस्कृती जपण्यासाठी अशी भाषा, वाचाळ भाषा बंद झाली पाहिजे.
आपण पाहिलं तर दुर्गा अवतार या ठिकाणी अवतरलेला पाहायला मिळतोय की gopichand padlkar यांच्यावरती कारवाई व्हावी अशी ही भावना या महिलांची करतायत. आज नवरात्रोत्सव प्रारंभ होत आहे. नवरात्रोत्सवाच्या प्रारंभा ठिकाणीच सांगलीमधल्या ज्या प्रमुख मार्गावर मोर्चा निघाला आणि त्या मोर्चामध्ये अनेक महाराष्ट्रातील जे दिग्गज नेते आहेत, रा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे जे नेते आहेत ते या ठिकाणी आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये gopichand padlkar यांच्यावरती जी नुसते समज देऊन कारवाई नको, तर त्यांच्यावर ठोस कोणती तर कारवाई व्हावी अशी या महिलांची आणि या मोर्चेकरांची मागणी आहे.